संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. आमणापूर येथे महाशिवरात्री महाकाली यात्रा व आई महाकाली विवाह सोहळ्याचे जय्यत आयोजन. तेरा ते सतरा फेब्रुवारी दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रम. महाकाली मंदिर, अनुगडेवाडी, आमणापूर येथे सालाबादप्रमाणे यंदाही आई महाकाली माता यात्रा उत्सव आणि बाबा महाकाल व आई महाकाली विवाह सोहळ्याचे भव्य आयोजन करण्यात आलं आहे. तेरा फेब्रुवारी ते सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत हा सोहळा संपन्न होणार असून परिसरातील भाविकांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळत आहे. हा संपूर्ण उत्सव गुरुवर्य सर्वदेव समाजाचे मालक रणजिता नाईकजी पुणे, गुरुमाऊली जरीना नानी मिरज, डॉक्टर मनीषा पुणेकर आणि गुरुवर्य सुजाता जगवाले सांगली, गुरुवर्य रूपा गुरु सांगली, गुरुवर्य रमेश अण्णा जगवाले इचलकरंजी, गुरुवर्य राजू जगवाले पलूस यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडणार आहे. या मंगल सोहळ्याच्या नियोजनात आणि सहभागात देव समाजातील ऋतुजा जगवाले आमणापूर, सोनाक्षीताई सांगलीकर, सोनलताई शिरगावकर, हसीना देव इस्लामपूर, नेहा देव इस्लामपूर, राणी देव इस्लामपूर, वेदिका देव इस्लामपूर, राधा खुडुसकर, मनोज माने, निलेश केवळे धनगाव, रेवा देव खुजगाव, रिया देव आंबवडे, सुनील देव वडुजकर, ऋषी तासगाव, माधुरी देव पलुसकर, सायली देव पलुसकर, दीपक मुंबई, प्रमोद सोलापुरे शिरोली, रोहन साळुंके धनगाव आणि सोहम पाटील पलूस यांच्यासह अनेक गुरु शिष्यांनी भाविक भक्तिभावाने सहभागी होणार आहेत. कार्यक्रमाची रूपरेषा खालीलप्रमाणे असेल. यात्रेनिमित्त बुर्लीची मानाची सासनकाठी मोठ्या थाटामाटात येणार आहे. रविवारी पंधरा फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजता सासरी हळद साडीचोळी अर्पण केली जाईल, तर सायंकाळी पाच वाजता पालखी व सासनकाठीची नगर प्रदक्षिणा होणार आहे. सोमवारी सोळा फेब्रुवारी हा यात्रेचा मुख्य दिवस असून सकाळी महाभिषेक, महापूजा व महावस्त्र अर्पण विधी होईल. दुपारी बिरुदेव ओवीकर मंडळ पेड यांचा धनगरी ओव्यांचा कार्यक्रम होईल. रात्री नऊ वाजता प्रभाकर जगवाले व मनीषाताई लाडेगावकर यांचा जागरण कार्यक्रम, तर रात्री बारा वाजता आई महाकालीचा भव्य नयनरम्य छबिना काढण्यात येणार आहे.
तसेच सोमवारी दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात ते नऊ या वेळेत महाप्रसादाचे वाटप करण्यात येईल आणि मंगळवारी दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी अमावस्येच्या कार्यक्रमाने यात्रेची सांगता होईल. या सर्व कार्यक्रमाचे नेटके संयोजन जगदंबेचा सर्व भक्त परिवार आमणापूर यांच्या वतीनं करण्यात आलं असून सर्व भाविकांनी दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आलं आहे.
आणि आमणापूर प पंचक्रोशीतले आराध्य दैवत श्री आमणापूर महाकाली देवीची महाशिवरात्रीची यात्रा होणार आहे आणि ह्या यात्रेमध्ये सर्व प्रकारचे, सर्व धर्माचे आम्ही सर्व तृतीयपंथी लोक येतो. आमच्यामध्ये ना जात धर्म कोणताही भेदभाव असतो. आम्ही सर्व तृतीयपंथी मिळून या सोहळ्याचा आनंद घेतो आणि तुम्हीही या.
शिवरात्री निमित्त श्री क्षेत्र आमणापूर आई महाकालीची पावन नगरी, त्या नगरीमध्ये दोन दिवस यात्रेचं आयोजन आम्ही तृतीयपंथी लोकांकडून करण्यात आलेलं आहे आणि सर्व भक्तजनांच्या सहकार्यातून हा कार्यक्रम होत आहे. गुरुमाऊली जरीना नानी मिरजकर आमचे सर्वांचे गुरुआई, मनीषा डॉक्टर मनीषा नानी पुणेकर, सुजाताई जगवाले सांगली यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली हा यात्रा उत्सव आयोजित दरवर्षी करण्यात येतो. तसेच या यात्रेसाठी सर्व भागातील तृतीयपंथी आवर्जून हा हजेरी लावत असतात, कारण तृतीयपंथीयांच्या नशिबामध्ये लग्न नाही, पण इथे शंकर पार्वतीचा अद्भुत असा पुण्य पावन सोहळा आम्हाला अनुभवायला मिळतो. आणि एक आम्हाला समाजामध्ये कुठेही जागा नाही, पण या महाकाली मंदिरमध्ये आम्हाला खूप मोठी जागा आहे, त्याचा आम्हाला अभिमान आणि आनंद आहे. कारण समाजाने जिथं नाकारले तिथं या आमणापूर नगरीनं आणि इथल्या सर्व भक्तजनांनी आम्हाला स्वीकारून ह्या लग्न सोहळ्यामध्ये, देवीजीच्या लग्न सोहळ्यामध्ये एकत्रित करून घेतल्यामुळं आमचा आनंद द्विगुणित होतो आणि दरवर्षी आम्ही ह्या सोहळ्याला न चुकता हजेरी लावत असतो.